दीपभारती निधी लिमिटेडचे अध्यक्ष आणि समाजसेवक राजन दुबे यांनी प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही मोठ्या उत्साहात छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती साजरी केली. तिथी जयंती आणि होळीच्या निमित्ताने टाटा पॉवर स्थित देशमुख होम्स येथे सलग 5 दिवस विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं होतं. 15 मार्च रोजी महिलांसाठी होम मिनिस्टर खेळांचे आयोजन झाले. या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. उत्साहात व आनंदाच्या वातावरणात महिलांनी खेळांमध्ये भाग घेतला. 16 मार्च रोजी नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आली, तर सोमवारी 17 मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. एका तरुणाचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत घोड्यावर बसून कार्यक्रमात आगमन जयंती सोहळ्याचं विशेष आकर्षण ठरलं. तसेच महिलांसाठी पारंपरिक वेशभूषा स्पर्धा, पोवाडा, संगीत आणि नृत्याने उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. याशिवाय आयोजक राजन दुबे यांच्या वतीनं लकी ड्रॉच्या माध्यमातून एका भाग्यशाली महिलेला टू व्हीलर स्कूटी भेट देण्यात आली. या जयंती सोहळ्याला शिवसेनेचे माजी नगरसेवक महेश पाटील, महेश गायकवाड, अब्दुलभाई बाबाजी, RPIचे युवा नेते भारत सोनवणे, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शशिकांत कांबळे, ग्रामीण मंडळ अध्यक्ष नंदू परब आदी मान्यवर उपस्थित होते.
विजय किंवा एखादी चिठ्ठी कोणाची निघेल नाही निघेल, पण गेले 4-5 दिवस किंवा या धकाधकीच्या जीवनामध्ये, या आयुष्यामध्ये रोज आपण दिवसभर कष्ट करत असतो, काबाड कष्ट करतो. कोण रेल्वेने मुंबईला नोकरीला जातं, कोण इथं दिवसभर काम करत असतो, कोण कुठल्या ऑफिसमध्ये काम करतो, पण त्यातून कुठला तरी एक काही विरंगुळा व्हावा किंवा सांस्कृतिक क्षेत्रातल्या या गोष्टीचा सगळ्या आपण सगळेजणच एकत्रितपणे काम केल्यानंतर ते आपल्याला थोडंसं बरं वाटतं. आणि त्यांनी शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं हे पवित्र कार्य राजन तुम्ही हाती घेतलं, खूप चांगलं तुमच्यासाठी मनापासून एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत आपण सगळ्यांनी, कारण समाजामध्ये अशी खूप कमी माणसं आहेत की ज्यांना काहीतरी करायची इच्छा असते. अनेकांना इच्छा असते पण कुठल्या ना कुठल्या कारणामुळे ते नाही करू शकत, पण हे नेहमी कुठल्या ना कुठल्या कार्यामध्ये कार्यरत असतात आणि चांगल्याच कार्यामध्ये ते कार्यरत असतात. त्यामुळे मी जास्त वेळ काही घेत नाही. आता जे जिंकतील त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आता तुम्ही मला वाटतं पैठणीचा खेळ खेळलात की काय, हे सगळ्या साड्या वगैरे दिसतात मला ते सगळे, आणि भाऊजीच्या रूपाने मला वाटते सतीश नाईक एवढी होती, तर दररोज हे सगळे दिसते वातावरण. त्यामुळे अतिशय पवित्र आणि छान हा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. पुन्हा एकदा ज्या महाराजांमुळे आपण महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये श्वास घेतो त्या राजाला, त्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार वंदन करून, त्रिवार अभिवादन करून, नतमस्तक त्यांच्यासमोर होऊन पुन्हा एकदा शिवजयंतीच्या आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यास राजांच्या असतील किंवा आपल्या सगळ्यांच्याच सुयश देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.